आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने उकडलेल्या अंड्यांची भाजी. यासाठी मी पाच अंडे उकडून घेतले आहेत. यांना मीठ लावून घेऊया. थोडंसं तेल घेतलं आहे. तेलामध्ये ही अंडी तळून घ्यायची आहे. तळताना ही अंडी केव्हाही फुटू शकतात, त्यामधून तेल उडतं, त्यामुळे थोडंसं दूर राहूनच ही अंडी भाजून घ्यायची. छान प्रकारे अंडी तळून घ्यायची. पूर्ण गोल्डन कलर येईपर्यंत ही अंडी तळून घ्यायची. आता ही अंडी पूर्णपणे तळली गेली आहे, त्यामुळे मी याला काढून घेते. उरलेल्या तेलातच आपल्याला तेल टाकायचे. आता हे तीन मोठे चम्मच इतकं तेल आहे. या तेलामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. लसूण घेतलेला आहे, किसलेला लसूण, बारीक कापलेला कांदा टाकून आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे. कांदा चांगला गोल्डन झाल्यानंतरच आपल्याला त्यात टमाटर टाकायचे बारीक कापलेलं. आता टमाटर चांगलं गळू द्यायचे, तोपर्यंत टमाटरला शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण ही अंडी कापून त्यामधला पिवळा भाग वेगळा करून घेऊ. आता मी या अंडीमधला पूर्ण पिवळा भाग बाहेर काढला आहे. त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो पण चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. मी घेतले आहे हळदी मसाला, मिरची पावडर आणि मसाला. हा गरम मसाला आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला घेऊ शकता. आधी टाकला तो मसाला घरगुती आहे, त्याचा पूर्ण व्हिडिओ मी नक्कीच बनवून माझ्या यूट्यूबच्या चॅनलला टाकणार आहे. मसाला थोडा झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं. आता छानपैकी त्याला कलर येईपर्यंत होऊ द्यायचंय. साईडने तेल सुटेपर्यंत मसाला होऊ द्यायचा.
तेल सुटल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी टाकायचे. थोडंसं पाणी टाकल्यानंतर त्यात तो अंड्याचा येलो भाग बाहेर काढलेला तो टाकायचा आहे. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. असं केल्याने भाजीला घट्टपणा येतो आणि भाजी छान बनते. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. आता यामध्ये ती उकडलेली व्हाईट अंडी टाकायची. छान अशी उकळी येईपर्यंत भाजी होऊ द्यायची. आता भाजीवर कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि एक उकळी येऊ द्यायची. आता भाजीला छानशी उकळी आली आहे, तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आता खाण्यासाठी बिलकुल तयार आहे.